Murder case episode तिसरा. लेखक श्रीपाद जोशी, Jayesh Mestry. ए बाबा, दरवाजा खोल ना बे, अरे तुझी मनी ऑर्डर आली आहे. पिऊन दरवाजा ठोठावत म्हणाला. तसं सोनूच्या बाबांनी म्हणजेच मिस्टर भावेंनी पिऊनकडे जरा रागातच पाहिलं. अबे यार, हा हा दारू पिऊन झोपतो आणि दुपारपर्यंत उठत नाही. आईची कटकट. ओ साहेब, तुम्ही तुमच्या मुलाला सोबत घेऊन जाऊ, डोक्याला शॉट लावतो हा. तसं भावेंनी आपल्या कोटच्या खिशात हात घातला आणि नोटांचं बंडल काढलं. त्यातल्या दोन पाचशेच्या नोटा पिऊनच्या खिशात कोंबल्या. माणसाने आपल्या लायकीत राहायचं असतं आणि लायकीपेक्षा जास्त बोलायचं नाही. तसा पिऊन निर्लज्जपणे हसला. पुन्हा दरवाजा ठोकला पिऊनने, पण आतून दरवाजा काही उघडला गेला नाही. साहेब, <laughs> हा काय आता उठायचा नाही, थांबा मी गॅलरीत जाऊन याच्या अंगावर पाणी ओततो बादलीभर. असंच उठवतो सकाळी पोरांना आम्ही. तसाच मागे होत तो बिनधास्त कठड्यावर चढला आणि भिंतीचा आधार घेत त्याने गॅलरीत उडी टाकली सुद्धा. रूमची खिडकी अर्धवट उघडी होती. त्याने आधी आजूबाजूला पाहिलं, कोणी दिसत नाही हे कळल्यावर खिशातून दारूची बाटली काढली आणि तोंडाला लावली. हा, साला सकाळपासून चान्सच नाही मिळाला. वेकअप, ए उठे तुझ्या आईचं बेन तिच्या. अरे तुझा मनी ऑर्डर दारात उभा आहे, ठासतोय माझी, येडा जवाय बाप तुझा. पण नोटा कशा चटाचटा काढतो हा हा. असं म्हणत त्याने रूमची खिडकी आतल्या बाजूला ढकलली आणि त्याचे डोळेच पांढरे झाले. त्याने खिशातून बाटली काढली, पूर्ण बाटली गटागटा संपवली आणि कोणाला तरी फोन केला. Hello hello. Delhi police रोजीच्या केसमध्ये रिस्पॉन्स देत नाहीयेत आणि आता सोनूने आत्महत्या केली. रोजीवर दिल्लीत बलात्कार झाला, इथे सोनूची आत्महत्या, काहीतरी कनेक्शन आहे रे नक्की. अभिमन्यू पंख्याला लटकलेल्या सोनूच्या डेड बॉडीकडे पाहत म्हणाला, साहेब यात कसलं कनेक्शन? हा सोनू फुलियाडा होता नशिडी, अशी मुलं कधी ना कधी लटकणारच ना. पाटील, टायमिंग लक्षात घ्या ना. दिल्लीत रोजीवर बलात्कार होऊन खून होतो तिचा आणि दोनच दिवसांनी इथे मुंबईत सोनू आत्महत्या करतो, म्हणजे सोनूला काहीतरी माहिती होतं नक्कीच. It may be possible की ही आत्महत्या नाहीये. म्हणजे तुम्हाला म्हणायचंय हा हा खून आहे? छे हो, मला नाही वाटत तसं. म्हणजे बघा आता बॉडी बरोबर आत्महत्येच्या पोजमध्ये लटकली, हे टेबल इथं खाली पडले. नाही हो साहेब, खून कसं शक्य नाही हो. का शक्य नाही? आधी याला
Sample complete. Ready to continue?